सतत देशी दारू घेतल्यानंतर डोक्यावर काय परिणाम होतो ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे संजय राजाराम राऊतची सकाळची प्रेस बाजूला उभ्या असलेल्या बडगुजरला अजून खड्ड्यात टाकण्याचं काम या संजय राजाराम राऊतनी केलेलं आहे आत्तापर्यंत बडगुजर काय बोलत होते की मी सलीम कुत्ताला ओळखतच नाही मी त्या पार्टीमध्ये गेलोत नाही ते फोटोग्राफ मॉर्फ आहेत पण काल रात्री तर संजय राऊत राजाराम राऊतनी सांगून टाकलं की तो एक अपघात होता म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने स्वीकारलं की ती पार्टी झालीच होती मोठा फोटोग्राफ दाखवतोय कुठला तरी भाजपच्या पदाधिकाऱ्याचा कुठला तरी पुरावा दे बिनपुरावा बिनपुराव्याचं भोकण्याचं काम तर संजय राजाराम राऊत नेहमीच करतो आम्ही पुरावा दिला व्हिडिओ दाखवले आणि त्यानंतर आरोप केले आता ती पार्टी भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी बोलवलं ते फोटोग्राफ दाखवून होणार नाही मग तुझेही फोटोग्राफ एका डॉक्टर महिलावर आम्ही दाखवायचे का आणि मग मग तुझे आणि तिचे काय संबंध आहेत याबद्दल वेगळी माहिती द्यायला प्रयत्न करायचं का म्हणून फोटोग्राफ दाखवण्याच्या अगोदर बडगुजरच्या मागचा गॉडफादर कोण हे तू आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दिलेलं आहेस गृहराज्य मंत्री शिवसेनेकडे कधीच नव्हतं थोडं शुद्धीत राहून जरा इतिहास तपास मग तुला कळेल की कोणाकडे ग्रह पद केव्हा होतं हे नक्की तुला कळेल जाता जाता एवढंच सांगेन की सुधाकर बडगुजर तो सिर्फ झाकी आहे संजय राजाराम राऊत को अंदर जाना अभी तक बाकी है देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका